आज स्वकुळ साळी ज्ञातीगृह आळंदी या ठिकाणी ज्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं, ते आमचे आळंदीकर ग्रामस्थ आणि मित्र परिवार यांचं मी सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. त्यांच्या ऋणामध्ये कायम राहण्याचा निश्चित प्रयत्न करत राहील. आळंदी येथील वैभवी आवेकर भावे रामचंद्र संस्थांच्या विश्वस्तपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम मी संबंधित सर्व घटकांचेही आभार व्यक्त करतो आणि या ज्या विश्वासानं विश्वस्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, तो विश्वास कार्यातून सार्थ ठरेल यासाठी माऊलींनी आम्हाला शक्ती द्यावी, बळ द्यावी. श्रीरामाची, श्रीराम मंदिराची सेवा आमच्याकडून चांगली होईल यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आळंदीच्या वैभवात निश्चित अधिकाधिक वाढ होईल या पद्धतीने यापुढील काळात कार्यरत राहू आणि विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रीराम मंदिरामध्ये कार्यक्रम होतील. सर्व ग्रामस्थ, नागरिक, वारकरी, भाविक यांना आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त लोकांनी श्रीराम मंदिरामध्ये सदी सदिच्छा भेट देऊन श्रींचं दर्शन आणि होणाऱ्या कार्यक्रमांना उपस्थित राहावं असे मी अ, सर्वांना आवाहन करतो.